Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत श्री अंबाबाई मंदिर या ठिकाणी नवरात्रोत्सवाला प्रारंभ. सकाळी अभिषेक, घटस्थापना, विविध धार्मिक विधी संपन्न. 9 दिवस विविध रूपात देवीची आरास. मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर येथे आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. सकाळी अभिषेक, विविध धार्मिक विधीसह आज मंदिरामध्ये घटस्थापना करण्यात आली. मंदिर परिसरात आकर्षक मंडप, विद्युत रोषणाई, पुष्प सजावट करण्यात आली असून 9 दिवस देवीची विविध रूपात आरास केली जाणार आहे. आज घटस्थापने दिवशी मंदिरामध्ये दर्शनासाठी भावी भक्तांनी मोठी गर्दी केली. मंदिर परिसरामध्ये यात्रेचे स्वरूप आले असून खेळणी, खाद्य पदार्थ स्टॉल सजले आहेत. मंदिर प्रांगणामध्ये शारदे संगीत महोत्सव तसेच धार्मिक विविध विधींचे आयोजन करण्यात आले असून सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं आपल्या ग्रामदैवत अंबाबाई मंदिर ब्राह्मणपुरी येथे स्वागत आहे. आज आपल्या अंबाबाई नवरात्री मंडळाचं पहिलं दिवस आहे आणि घटस्थापना झालेली आहे. आज पूर्ण आकर्षित सगळं सजावट तेन केलेली आहे देवळात आणि उद्यापासून नवीन नऊ रूपात देवीचे विविध आरासना केली जाईल आणि सर्व भक्तांनी इथं लाभ घ्यावा.